हे तुम्हाला याच्यावरून समजते पाणी किती होतं, जिथपर्यंत कचरा अडकलेला आहे ना तितकं नदीमधून पाणी
सर सर काका
शिवार आलं, कोलदरी शिवार झाल्यानंतर धर आपले हे बांध, पूर्ण बांध फुटत आले, पूर्ण बांध फुटत आले, म्हणजे शेताचे बांध टाकले, पूर्ण बांध फुटत आले.
काय फुटलं? पंचनामे चालू असेल ना? गाव रस्ते आले सगळे जवळपास, गाव गाव. हो, आता सध्या अजून पाणी वाढलं. त्या पंचनाम्याला तुम्ही हे आता हे तुमच्या जवळचे लोक आहेत, सगळे शेतकरी, तुम्ही ऐकून घ्या. तलाठी तुमच्या जवळचाच असतो, कृषी सहाय्यक तुमच्या जवळचाच आहे. हे बघा, सात जुलै रोजी खामगाव तालुक्यामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी खरडून गेल्या, फळबागांचं नुकसान झालं, शेतीमध्ये या ठिकाणी लोकांचे कोणाचे ठिबक असेल, स्प्रिंकलर असतील ते सुद्धा त्या, त्या ठिकाणी वाहून गेलेत. अनेक विहिरीसुद्धा नदी काठावरच्या त्या ठिकाणी या पावसापुरामुळं त्या ठिकाणी खचल्यात. आज या ठिकाणी म्हणजे दुसऱ्या दिवशी आठ तारखेला आपले स्थानिक आमदार आकाशदादा फुंडकर यांनी सगळ्या भागाची पाहणी केली, पण त्यांना अधिवेशन आणि तुम्हाला माहिती आहे विधान परिषदेचं मतदान ते केलं. मीही माझं त्या ठिकाणी त्रिपुरामध्ये दौरा होता तो आटपून आज या ठिकाणी आलो असताना हे सगळं पाहिलं. आज अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि संपूर्ण अधिकाऱ्यांना व्यवस्थित याचे पंचनामे करण्याच्या संदर्भातल्या सूचना आम्ही त्या ठिकाणी गेल्या. खरडून गेलेल्या जमिनी असतील, वाहून गेलेली काही त्या ठिकाणी पिकं असतील, शेतीमध्ये साचलेलं पाणी असेल, विहिरी त्या खचलेल्या असतील, गावामधल्या काही घरांमध्ये पाणी गेलं असेल, कुटुंब विस्थापित झालेले असतील, तर जे जे लोक शासकीय निकषाप्रमाणे मदतीला पात्र आहेत त्यातला एकही व्यक्ती किंवा एकही शेतकरी सुटता कामा नये अशा प्रकारच्या सक्त सूचना आज आम्ही या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि पंचनाम्याची काही कामं झालेली आहेत, काही अजून पंचनामे शेतकऱ्यांचे बाकी आहेत. लवकरात लवकर पंचनामे पूर्ण करण्याच्या संदर्भात सुद्धा आम्ही बोललेलो.
वैभव निकस, मौजे सावत्रा व सोनारगाव शहरातील शेतकरी, या शेतकऱ्यांची तसेच संपूर्ण मेहकर तालुक्यातील साडेसहा हजार शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर झालेला असताना ए I C कंपनीच्या ढिसाळ कारभारामुळं फक्त साडेबाराशे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे. कंपनीचं नियोज नियोजन नसल्याकारणाने जवळजवळ साडेचार हजार शेतकरी हे पीक विम्याच्या लाभापासून वंचित आहेत. या संदर्भात आज आम्ही कलेक्टर साहेब तथा ज ए I C company जिल्हा प्रतिनिधी यांना निवेदन सादर केलेले आहे. या निवेदनाच्या अनुषंगाने त्यांनी आमच्या निवेदनाची दखल घेऊन येत्या आठ दिवसामध्ये पीक विमा त्वरित शेतकरी साडेचार हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावा, अन्यथा आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करू.